नमस्कार. नादवेणू अकॅडमीच्या या विशेष विश्लेषणात सगळ्यांचं स्वागत. आज आपण इंग्रजी व्याकरणातला एक असा भाग बघणार आहोत जो दिसायला खूप सोपा असतो, पण स्पर्धा परीक्षांमध्ये सगळ्यात जास्त मार्क खातो.
Articles.
अगदी, a, an आणि the.
कारण Articles हा असा सापळा आहे की नाही, ज्यात खूप जण अडकतात. नियम पाठ करूनही वाक्यात वापरताना गोंधळ होतोच. आपण अगदी मुळापासून सुरुवात करूया आणि मग हळूहळू परीक्षेमध्ये जे अवघड प्रश्न येतात तिकडे जाऊ.
सुरुवात यू या स्वराने म्हणजे वॉवलने होते, तरी आपण अ युनिव्हर्सिटी असं का म्हणतो? आणि अवर शब्दाची सुरुवात एच या व्यंजनाने म्हणजे कॉन्सनंटने होऊनही आपण An our म्हणतो. हे नेमकं प्रकरण काय आहे?
नाही, हा खूप चांगला प्रश्न आहे. आणि काय आहे ना, इथेच 90% विद्यार्थ्यांची चूक होते. कारण आपण शाळेत जो नियम शिकलो ना, A E I O U, तो नियम अर्धाच आहे.
हो, वॉवल्स.
खरा नियम शब्दाच्या स्पेलिंगवर नाहीये, तो आहे त्याच्या उच्चारावर अवलंबून. यालाच the sound rule म्हणतात.
अच्छा, म्हणजे स्पेलिंगला महत्त्व नाही, आवाजाला आहे.
अगदी बरोबर. आणि हे समजायला मराठीची मदत घेतली ना की सगळंच सोपं होतं. नियम असा आहे, जर इंग्रजी शब्दाचा उच्चार मराठी स्वरांनी होत असेल, म्हणजे अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम यांसारखा होत असेल, तर डोळे झाकून An वापरायचं. उदाहरणार्थ, ॲपलचा उच्चार ॲने होतो म्हणून An ॲपल.
अच्छा, आणि एलिफंट?
एलिफंटचा उच्चार ए ने होतो म्हणून An एलिफंट.
आणि म्हणूनच हावरचा उच्चार अवर असा म्हणजे अ ने होतो, म्हणून An our लागतं. आता कळालं. मग ए कधी वापरायचं?
जेव्हा शब्दाचा उच्चार मराठी व्यंजनांनी होतो, म्हणजे क, ख, ग पासून ज्ञ पर्यंत किंवा य आणि व यांनी, तेव्हा ए वापरायचा. जसं की बॉयचा उच्चार ब ने होतो म्हणून ए बॉय. कारचा उच्चार क ने होतो म्हणून ए कार. आणि म्हणूनच तुमच्या प्रश्नाचं उत्तर, युनिव्हर्सिटीचा उच्चार यू म्हणजे य ने होतो, जो एक व्यंजन आहे, म्हणून आपण ए युनिव्हर्सिटी म्हणतो.
आणि युरोपियनचं पण तसंच?
हो, युरोपियनचा उच्चारही य ने होतो म्हणून अ युरोपियन.
अरे वा! म्हणजे इंग्रजी व्याकरणासाठी मराठीचा आधार घेतला तर हे इतकं सोपं होतं. याच लॉजिकमुळे MP किंवा SP यांसारख्या पदांच्या आधी An लागतं, बरोबर? कारण आपण MP म्हणजे एम असा उच्चार करतो.
परफेक्ट, तुम्ही बरोबर पकडलं.
पण PhD म्हणताना उच्चार पी म्हणजे प ने होतो, जो व्यंजन आहे.
म्हणून तिथे ए PhD लागेल.
अगदी. तसंच वन रुपी नोटमध्ये ओ हा स्वर असूनही उच्चार वन म्हणजे व ने होतो, म्हणून ए वन रुपी नोट असं म्हणतात.
आपल्या नोट्समध्ये याला एक सुपर ट्रिक म्हटलंय.
हो, आहे. ती ट्रिक अशी आहे की शब्दाचा उच्चार करताना सुरुवातीला काना, मात्रा, वेलांटी नसलेलं अक्षर आलं, म्हणजे अ ते अम, तर ॲन वापरा आणि बाकी क ते ज्ञ पैकी आवाज आला तर ए वापरा.
ही ट्रिक खरंच सुपर आहे. पण ए आणि ॲन वापरताना अजून काही महत्वाचा नियम आहे का लक्षात ठेवण्यासारखा?
हो, एक सर्वात महत्वाचा नियम आहे जो याचा पाया आहे. ए आणि ॲन हे फक्त एकवचनी आणि मोजता येणाऱ्या नामांसमोरच वापरतात, सिंग्युलर काउंटेबल नाऊन.
म्हणजे ज्या गोष्टी आपण एक, दोन, तीन अशा मोजू शकतो.
बरोबर. आपण अ बॉय म्हणू शकतो, पण अ बॉयज नाही. किंवा ॲन ॲपल म्हणू शकतो, पण अ वॉटर किंवा ॲन इन्फॉर्मेशन नाही, कारण पाणी किंवा माहिती आपण मोजू शकत नाही.
ठीक आहे, म्हणजे कोणतीही एक गोष्ट सांगायची असेल तर ए किंवा ॲन आणि तेही फक्त एकवचनी नामासाठी. क्लिअर झालं. पण जर मला नेमकं त्याच विशिष्ट गोष्टीबद्दल बोलायचं असेल तर? तिथे मग खरा खेळाडू येतो, द.
अगदी. ए ॲन हे सामान्य गोष्टींसाठी वापरतात, पण द हे खास गोष्टींसाठी. खरं तर दच्या सगळ्या नियमांच्या मुळाशी एकच कल्पना आहे. द हे एका फोकस किंवा स्पॉटलाईटसारखं काम करतं. जेव्हा आपल्याला हजारो गोष्टींमधनं फक्त एका विशिष्ट गोष्टीवर प्रकाश टाकायचा असतो, तेव्हा द वापरलं जातं.
इंटरेस्टिंग. म्हणजे the sun, the moon, the earth, कारण ते जगात एकच आहेत, म्हणून त्यांच्यावर आपोआप स्पॉटलाईट येतो. बरोबर?
बरोबर. आणि हा स्पॉटलाईट आपण दोन मुख्य प्रकारे टाकू शकतो. पहिला, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा उल्लेख दुसऱ्यांदा करतो. उदाहरणार्थ, I saw a man. The man was blind. पहिल्या वाक्यात अ मॅन म्हणजे जगातला कोणीही एक माणूस. पण दुसऱ्या वाक्यात the man म्हटल्यावर आपला स्पॉटलाईट त्याच माणसावर येतो ज्याला मी पाहिलं.
आणि दुसरा प्रकार?
पाण्याबद्दल बोलत नाही आपण. ऑफ this river म्हणजे या नदीचे असं म्हणून पाण्यावर स्पॉटलाईट टाकला आहे, म्हणून the water.
अच्छा, म्हणजे नद्या, समुद्र, पर्वतरांगा यांच्या नावाआधी द याचमुळे लागतं. The Ganga, the Pacific Ocean.
हो, the Himalayas, कारण त्या विशिष्ट आहेत. पण इथेच स्पर्धा परीक्षांमध्ये फसवत प्रश्न विचारले जातात.
अपवाद.
हो, अपवाद लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. पहिला अपवाद, पर्वतरांगांसाठी द वापरतात, जसे the Himalayas, कारण तो अनेक पर्वतांचा समूह आहे. पण एका शिखरासाठी नाही. आपण माउंट एव्हरेस्ट म्हणतो, the mount Everest नाही.
मला आठवत आहे, शाळेत याच एका चुकीमुळे माझे दोन मार्क गेले होते. तेव्हापासून हा नियम डोक्यात पक्का बसला आहे.
बेटांच्या बाबतीतही असंच काहीसं आहे, बरोबर?
अगदी. बेटांच्या समूहांसाठी द वापरतात, जसे the Andaman and Nicobar Islands. पण एका बेटासाठी नाही, जसे की जावा किंवा सुमात्रा.
आणि देशांच्या नावांचं काय?
आपण सहसा इंडिया किंवा चायना म्हणतो, the India नाही. पण जर देशाच्या नावात रिपब्लिक, किंगडम, स्टेट्स असे शब्द असतील किंवा ते नाव वर्णनात्मक असेल, तर द लागतं.
जसं की the USA, the UK.
हां, किंवा the Punjab, कारण त्याचा अर्थ पाच नद्यांचा प्रदेश आहे.
याशिवाय सुपरलेटिव्ह डिग्री म्हणजे the best, the most intelligent आणि क्रमवाचक संख्या the first, the last यांच्या आधी पण the येतं. पण वाद्यांच्या बाबतीत थोडा गोंधळ होतो. कधी "He plays the flute" म्हणतात, तर कधी "He bought a piano."
हाच तो एक्झॅम ट्विस्ट आहे. जेव्हा आपण वाद्य वाजवण्याच्या कौशल्याबद्दल बोलतो, तेव्हा द लागतं, कारण ती एक कला आहे. He plays the flute. पण जर तेच वाद्य एक मोजता येणारी वस्तू म्हणून वापरलं असेल, तर AN वापरतात. He bought a piano, म्हणजे त्याने एक पियानो विकत घेतला.
आणि तो एक नियम आहे जिथे एकवचनी नाम संपूर्ण जातीबद्दल बोलतं, जसं की "The dog is a faithful animal."
बरोबर. इथे the dog म्हणजे एक कुत्रा नाही, तर संपूर्ण कुत्रा जात प्रामाणिक आहे असं सूचित होतं. तसंच the rich म्हणजे श्रीमंत लोक आणि the poor म्हणजे गरीब लोक. आपण त्या एका शब्दाने संपूर्ण गटावर स्पॉटलाईट टाकतो.
वाह! म्हणजे आपण पाहिलं की स्पॉटलाईट कुठे टाकायचा. पण अशा काही जागा आहेत का जिथे हा स्पॉटलाईट टाकला तर गडबड होते? म्हणजे आर्टिकल वापरायचाच नाही? Spot the error प्रश्नांचा हा आवडता भाग असतो.
नक्कीच. याला झिरो आर्टिकल किंवा omission of articles म्हणतात. पहिला आणि सोपा नियम म्हणजे व्यक्तींची नावे, गावे किंवा सामान्य देशांची नावे, म्हणजे प्रॉपर नाउन्स, यांच्या आधी आर्टिकल वापरत नाहीत.
म्हणजे राहुल, पुणे, इंडिया.
हो, आपण the Rahul किंवा the India नाही म्हणत.
पण मी ऐकलंय, "He is the Kalidas of our class." इथे तर कालिदासच्या नावापुढे द लावलाय. हे कसं काय बरोबर?
हा तोच स्पॉटलाईटचा नियम आहे. इथे आपण मूळ कालिदासाबद्दल बोलत नाहीये, तर त्या मुलाची तुलना कालिदासाशी करून त्याच्यातल्या कालिदासाच्या गुणांवर स्पॉटलाईट टाकत आहोत. म्हणूनच द वापरलाय.
अच्छा, म्हणजे सामान्य अर्थाने नाही, पण तुलना करताना वापरू शकतो.
बरोबर.
दुसरा नियम, भाववाचक किंवा पदार्थवाचक नामे, म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट मटेरियल नाउन्स. सामान्य अर्थाने वापरल्यास आर्टिकल लागत नाही.
जसं की हो, किंवा "Honesty is the best policy."
"Gold is expensive."
पण जर ते विशिष्ट असेल, जसं की "The honesty of this boy is great", तर द लागेल.
कारण स्पॉटलाईट त्या मुलाच्या प्रामाणिकपणावर आहे.
अगदी.
तसंच भाषा आणि खेळांच्या नावाआधी पण आर्टिकल वापरत नाहीत, बरोबर? I speak Marathi, he plays cricket.
एकदम बरोबर. तसेच जेवणाची नावे, ब्रेकफास्ट, लंच, डिनर यांच्या आधी आर्टिकल लागत नाही. आणि एक महत्वाचा नियम म्हणजे बाय नंतर येणारी प्रवासाची साधने,
By bus, by car, by train हे बरोबर आहे. बाय the bus असं म्हणणं चुकीचं आहे.
हे तर झाले मुख्य नियम, पण आपल्या नोट्समध्ये काही प्रो लेव्हल ट्रिक्स दिले आहेत, ज्या मला वाटतं परीक्षेमध्ये खूप उपयोगी पडतील. त्यातली पहिली आहे प्रायमरी वर्सेस सेकंडरी पर्पज नियम. स्कूल, हॉस्पिटल, प्रिझन याबद्दल काहीतरी आहे.
हो, हा खूप महत्वाचा नियम आहे. काही ठिकाणे, जसं की स्कूल, हॉस्पिटल, प्रिझन, टेम्पल, जर आपण तिथे त्यांच्या मूळ उद्देशासाठी जात असू तर आर्टिकल लागत नाही. उदाहरणार्थ, The thief was sent to prison. चोर तुरुंगात शिक्षा भोगण्यासाठी गेला, जो तुरुंगाचा मूळ उद्देश आहे, प्रायमरी पर्पज, म्हणून आर्टिकल नाही.
आणि जर उद्देश दुसरा असेल तर?
तर ध लागतो. जसं की I went to the prison to meet the thief. इथे मी शिक्षा भोगायला नाही, तर चोराला भेटायला गेलो. हा दुय्यम उद्देश, सेकंडरी पर्पज झाला, म्हणून the prison म्हणणे आवश्यक आहे.
अरे वा! म्हणजे मी आत्तापर्यंत I went to hospital का चुकवत होतो हे आता कळालं. मी तिथे रुग्ण म्हणून नाही तर कुणाला तरी भेटायला गेलो होतो, म्हणून I went to the hospital म्हणायला हवं होतं. हा खूप मोठा गैरसमज दूर झाला माझा.
हाच तो फरक आहे. तसंच I go to bed म्हणजे मी झोपायला जातो, जो मूळ उद्देश आहे. पण I sat on the bed म्हणजे मी फक्त बसलो, झोपलो नाही, हा दुय्यम उद्देश झाला.
अप्रतिम. पुढचा एक अतिशय रंजक नियम आहे the plus comparative. The more you get, the more you want, असं काहीतरी. त्याची रचना काय आहे नक्की?
या रचनेचा अर्थ जितके तितके असा होतो. जेव्हा दोन गोष्टी एकमेकांवर अवलंबून असतात, तेव्हा दोन्ही कम्पॅरेटिव्ह ॲडजेक्टिव्हच्या आधी ध वापरणे अनिवार्य आहे. जसे की The higher you go, the cooler you feel. म्हणजे जितके उंच जाल तितके थंड वाटेल.
आणि तो व्यक्ती एक आहे की दोन हे ओळखायला मदत करणारा रेपिटेशन ऑफ आर्टिकल्स नियम. माझ्यासमोर दोन वाक्य आहेत, The secretary and treasurer is coming आणि The secretary and the treasurer are coming. दिसायला सारखीच आहेत, पण एका जागी इज आहे आणि दुसऱ्या जागी आर. यात आर्टिकल्समुळे काय फरक पडतो?
हा सुद्धा एक उत्तम प्रश्न आहे. जेव्हा दोन पदं अँडने जोडलेली असतात, तेव्हा आर्टिकल कुठे वापरला आहे यावरून व्यक्ती एक आहे की दोन हे ठरतं. पहिल्या वाक्यात The secretary and treasurer is coming, फक्त पहिल्या पदाच्या आधी द आहे. याचा अर्थ एकच व्यक्ती आहे जिच्याकडे सेक्रेटरी आणि ट्रेझरर ही दोन्ही पदे आहेत, म्हणूनच क्रियापद एक वचनी आहे. पण दुसऱ्या वाक्यात The secretary and the treasurer are coming, दोन्ही पदांच्या आधी द आहे.
म्हणजे दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत.
बरोबर. सेक्रेटरी एक वेगळी व्यक्ती आहे आणि ट्रेझरर दुसरी वेगळी व्यक्ती आहे, म्हणून क्रियापद आर आहे, अनेक वचनी आहे.
म्हणजे एका द ने माणसं बदलली. हा नियम खरंच खूप महत्वाचा आहे. आणि शेवटी परीक्षांमध्ये हमखास विचारला जाणारा फ्यू लिटलमधला गोंधळ.
हो, हा फरक समजून घेणं खूप महत्वाचे आहे. हे म्हणजे अर्थाचे तीन स्तर आहेत.
तीन स्तर?
हो. पहिला स्तर, फ्यू आणि लिटल आर्टिकल शिवाय. याचा अर्थ नगण्य, म्हणजे जवळजवळ काहीच नाही असा नकारात्मक होतो. I have few friends म्हणजे मला मित्र नाहीतच.
ओके, नकारात्मक.
दुसरा स्तर, अ फ्यू आणि अ लिटल. इथे ए लागल्यामुळे अर्थ सकारात्मक होतो, म्हणजे थोडेसे, काहीतरी आहे. I have a few friends म्हणजे माझे थोडे मित्र आहेत.
आणि तिसरा?
तिसरा स्तर, the few आणि the little. इथे द म्हणजे विशिष्ट. याचा अर्थ जे थोडे आहेत ते सर्व. I lost the few friends I had म्हणजे माझे जे काही थोडे मित्र होते ते सर्व मी गमावले.
आणि फ्यू मोजता येणाऱ्या गोष्टींसाठी, फ्रेंड्स, बुक्स, आणि लिटल न मोजता येणाऱ्या, वॉटर, नॉलेज यांसाठी वापरतात. म्हणजे आर्टिकल नाही तर नकारात्मक अर्थ. ए लावलं तर सकारात्मक आणि द लावलं तर जे काही थोडं आहे ते सगळं. एकदम सोपं करून सांगितलं.
अगदी. हा फरक वाक्याचा पूर्ण अर्थ बदलू शकतो.
तर मग आपण सुरुवातीच्या ए आणि ॲन च्या उच्चाराच्या गोंधळापासून ते द च्या स्पॉटलाईटपर्यंत आणि शेवटी The Secretary and the Treasurer मधल्या दोन व्यक्तींपर्यंतचा प्रवास केला.
या संपूर्ण चर्चेचा सार एकच आहे की आर्टिकल निवडणं हे पूर्णपणे संदर्भावर अवलंबून असतं. नियम पाठ करण्यापेक्षा वाक्यात त्या नामाला विशेष महत्त्व द्यायचंय की नाही, ते सामान्य आहे की खास, हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे.
आणि जाता जाता एक विचार. आर्टिकल्सचे नियम हे फक्त पाठांतरासाठी नाहीत, ते इंग्रजी भाषा संवादात नेमकेपणाला म्हणजे प्रिसिजनला किती महत्त्व देते हे दर्शवतात.
खरंय.
अ प्रॉब्लेम म्हणजे कोणतीही एक समस्या, पण the problem म्हणजे तीच मुख्य समस्या ज्याबद्दल आपण बोलत आहोत. हा छोटासा फरक संवाद किती अचूक आणि प्रभावी बनवतो.
हो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?